Sarjansheel News, चला मने उलगडूया.
देशातील साहसी क्रीडा क्षेत्राला नवे परिमाण देणारी पहिली Casuarina AdventureX ही 2 दिवसीय बहुविध साहसी स्पर्धा फेब्रुवारी 2026 मध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये होणार आहे. Lyfefit Arena आणि भोर स्थित कॅसुअरिना रिसॉर्ट यांच्यातर्फे या स्पर्धेचे आयोजन केलंय, अशी माहिती लाईफफिट अरेनाचे संस्थापक महेंद्र लोकरे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. कॅसुअरिना रिसॉर्ट पार्कचे मालक राजेंद्र आवटे आणि गणेश जाधव, तसेच कोर टीम सदस्य विजय नांदगावकर, राजेंद्र जाधव यावेळी उपस्थित होते. Mahendra Lokare म्हणाले, सह्याद्रीच्या नयनरम्य घाटमाथ्यावर होणारी ही स्पर्धा देशातील सर्वात कठीण आव्हानांपैकी एक मानली जाते. ही स्पर्धा शर्यत नाही, तर एक मोहीम आहे. हा प्रवास स्पर्धकांसाठी शारीरिक, मानसिक आणि भावनिक असा त्रिमितीय अनुभव ठरणार आहे. या स्पर्धेचा मार्ग मराठा साम्राज्याच्या वारशाची साक्ष देणाऱ्या सिंहगड, राजगड आणि तोरणा या तीन किल्ल्यांना जोडणाऱ्या प्राचीन पायवाटांवरून जातो. राजगड हा शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीचा किल्ला असून अलीकडेच युनेस्कोच्या मराठा मिलिटरी लँडस्केपमध्ये समाविष्ट झाला. त्यामुळे ॲडव्हेंचर्सला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक जोड मिळाली आहे. स्पर्धेतील मुख्य आव्हानात्मक असलेली सह्याद्री एक्सपेडिशन 150 किलोमीटरची असून यामध्ये 100 kilometre cycling, 42 kilometre running, 48 kilometre hiking trekking, 50 metre river crossing म्हणजेच नदी पार करणे अशा टप्प्यांचा समावेश आहे. सह्याद्री एन्ड्युरन्स चॅलेंज प्रकारात 75 किलोमीटरची स्पर्धा होणार आहे. यामध्ये 50 kilometre cycling, 8 kilometre running, 17 kilometre hiking, Sahyadri mountain sprint 25 किलोमीटरची होणार असून यामध्ये 8 किलोमीटर Running, 17 किलोमीटर ट्रेकिंग तर 10 किलोमीटरच्या कॅस्युअरिन ट्रेल रनमध्ये चालायचं आहे. या स्पर्धेत सोलो, ड्युओ, ओपन 45 पेक्षा जास्त आणि कॉर्पोरेट या गटांमध्ये सहभाग घेता येणार असून 500हून अधिक खेळाडूंचा सहभाग अपेक्षित आहे, असं Mahendra Lokare यांनी म्हटलंय. ही स्पर्धा सहनशक्ती, शोधमोहीम आणि जबाबदार पर्यटनाचा संगम आहे. सह्याद्रीला जागतिक ॲडव्हेंचर डेस्टिनेशन बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या स्पर्धेचा संपूर्ण परिसर पूर्णतः प्लास्टिक मुक्त ठेवण्याचा संकल्प केला. लिव्ह नो ट्रेस तत्वानुसार निसर्गात कुठलाही कचरा न सोडण्याचे पालन केले जात आहे. तसेच स्थानिक ग्रामस्थांना मार्गरचना, लॉजिस्टिक्स, खाद्य स्टॉल्स आदी कामांमध्ये सहभागी करून ग्रामीण उद्योजकतेलाही चालना दिली जाणार आहे, असे राजेंद्र आवटे यांनी म्हटले. या स्पर्धेसाठी नोंदणी सुरू झाली असून सहभागासाठी 8087608326 किंवा 9970 362883 यावर संपर्क साधण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे.
पण सिमिलरली तशीच रेस आहे, त्यामध्ये multiple, so which involves cycling. आपण फॉर्मेशन तसं करून त्याला आपण ॲडव्हेंचर रेसचं नाव दिलं आहे. सो बेसिकली ट्रायथॉन आणि ॲडव्हेंचर रेसमधला मेन फॉन किंवा आयर्नमॅन रेसेस ही पूर्ण फुल सपोर्टेड असते, त्याला पूर्ण रेस बऱ्यापैकी सेमी सपोर्टेड असते. सो तुम्हाला ते टार्गेट, तुम्ही एका विशिष्ट ठिकाणी पोहोचता, एका कॅम्प साईटला पोहोचता, आता ते कसं काय सर्व्हाइव्ह करता त्यामध्ये आणि त्या गोष्टी सगळ्या तुम्ही कशा ओव्हरकम करून तिथपर्यंत पोहोचता किंवा ॲडव्हेंचर असं म्हटलेलं आहे. सो Casuarina AdventureX ही रेस आपण 7-8 फेब्रुवारीला कॅसुअरिना रिसॉर्ट पार्क इथे करतोय. ते रिसॉर्ट आहे भोरला, भाटघर बॅकवॉटर जे आहे कुरुंजी विलेज, सो तिथं ही रेस होणार आहे. सो रेसचे चार फॉर्मॅट्स आहेत. आपण त्यामध्ये 150 किलोमीटर, 75 किलोमीटर, 25 किलोमीटर आणि 10 किलोमीटर असे चार फॉर्मॅट केले. सो आपण त्याचा ग्राफ ग्रॅज्युअली वाढवत गेलेलो आहे. सो जी 10 किलोमीटरची रेस आहे त्यामध्ये आपण फक्त Running, ट्रेल Running ठेवलेलं आहे. त्यानंतर जी 25 किलोमीटरची रेस आहे त्याच्यामध्ये आपण ट्रेकिंग आणि Running दोन इन्क्लूड केले. त्यानंतर जी 75 किलोमीटरची रेस आहे त्याच्यामध्ये आपण Running, ट्रेकिंग आणि Cycling हे तीन एकत्र केले. आणि जी 150 किलोमीटर आहे, जी मेन कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये आपण Running, ट्रेकिंग, Cycling आणि River Crossing हे चारही गोष्टी एकत्र केल्या. सो या प्रकारे ती चार फॉर्मॅटमध्ये होणार आहे रेस. सो बेसिकली चार फॉर्मॅट करण्याचा मागचा उद्देश यामध्ये असाच आहे की त्याच्यामध्ये सगळेजण पार्टिसिपेट करू शकतात. सो बिगिनर्ससुद्धा येऊ शकतात, ते एलिट ॲथलीट्स पण येऊ शकतात. सो आम्हाला सगळ्यांना त्या रेसचा फील द्यायचा आहे, म्हणून आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीज फॉर्म केलेल्या आहेत. सो आम्ही एक्सपेक्ट करतो की या इव्हेंटला साधारण एक 500 ते 600 लोक हे सहभाग घेतील किंवा रजिस्ट्रेशन करतील. ऑलरेडी आता 150 लोकांनी रजिस्ट्रेशन इव्हेंटला केलेलं आहे. 100-150 लोक आता रजिस्टर्ड आहेत. सो रजिस्ट्रेशन प्रोसेस ऑलरेडी सुरू आहे. सो ट्रान्सक्रिप्ट ही आपली तिकीटिंग साईट आहे, तर तिथनं आता बुकिंग सुरू आहेत किंवा ऑफलाईन रजिस्ट्रेशन पण आम्ही घेतोय. सो त्या प्रकारे आता प्रयत्न चालू आहे. सो एक म्हणजे सोलो कॅटेगरी आणि दुसरी म्हणजे डिओ कॅटेगरी. सो सोलोला तुम्ही मेल फिमेल दोन वेगळ्या कॅटेगरीज ठेवलेल्या, जशी आपण बक्षीस पण देणार आहे. तसंच डिओ फॉर्मॅट जेव्हा आपण म्हणतो त्यात मेल आणि फिमेल पार्टिसिपेशन आपण कंपल्सरी केलं. सो डिओमध्ये दोन मेल दोन फिमेल असं नाही, तर एक फिमेल एक मेल असं मिळून तुम्ही ते चॅलेंज ॲक्सेप्ट करून तुम्ही ती रेस पूर्ण करू शकता. सो त्या प्रकारे आपण त्याला एक वेगळं स्वरूप दिलेलं आहे. तसंच मला हे सांगायला आवडेल की वेस्टर्न इंडियातली एकमेव रेस आहे की जी आता होती आहे. अशी रेस वेस्टर्न इंडियामध्ये कुठेही होत नाही. सो त्याने आपण आता या रेसकडे बघतोय की त्याचा युनिकनेस आहे, प्लस हा जो काय कन्सेप्ट आहे हा आत्तापर्यंत अजून कोणी करत नाही आहे. सो आपण आता हा लॉन्च करतोय आणि असंच आपल्याला पुढं तो या प्रकारे न्यायचा आहे.
तसंच त्यातली जी 25 किलोमीटरची कॅटेगरी आहे, त्याला ITRA association, म्हणजे त्याला India International Trail Running Association जे आहे त्याचं आपल्याला अफिलिएशन मिळालेलं आहे. सो त्याच्यामध्ये त्याच्या मागचा उद्देश असा असतो की जेव्हा तुम्हाला ITRAचं अफिलिएशन मिळतं, सो त्यामध्ये तुम्हाला पॉईंट्स मिळतात. सो 25 किलोमीटरची रेस, त्याला ITRAनी एक पॉईंट आपल्याला अप्रूव्ह केलेला आहे. सो त्यामुळे या रेसेसला there are chances की इंटरनॅशनल रनर्स किंवा ॲथलीटसुद्धा येऊ शकतात, कारण की त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती आता रेस सगळीकडे दिसतीये. तसंच ही रेस जेव्हा आपण म्हणतो की भोर भाटघर डॅम वॉटर साईडला होतीये, सो कॅसुअरिना रिसॉर्ट जिथं आहे तिथं तिन्ही आपले जे जवळचे फोर्ट्स आहेत, सिंहगड, राजगड, तोरणा, सो हे तिथं ही बरोबर राजगडच्या पायथे डॉमिनंटली इन्व्हॉल्व केलेला आहे. सो आपला जो ट्रेल Running किंवा ट्रेकिंगचा जो पार्ट आहे हा सगळा राजगडवरती होणार आहे.